शरीराचा भाग मात्र बाजूला ठेवून ज्योत ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा हाते करू, हा सर्वात महत्वाचा गोपाल कला एवढं बोलतो. शंकर बाबांनी बरंच काही सांगून गेलेत. आम्ही गुरुबंधू आहोत, ते मोठे आहेत, माझ्यावर अपार प्रेम करणारं एक महात्म्य आहे. आता दादांना, आमच्या बोथे दादांना पद्मश्री पुरस्कार भेटल्याबद्दल एकदा टाळी वाजवलेली बरी राहील. आतापर्यंत आपण कोणालाच काही पद्मश्री मिळाली नाही. या वर्धा जिल्ह्यामध्ये पहिली पद्मश्री मिळाली होती कुष्ठ सेवक मनोहर वान. त्यावेळेस महात्मा गांधी आणि विनोबाजी होते. त्या संस्थेला मी 10 वर्ष उपाध्यक्षही होतो. ती पद्मश्री आणि आता आपल्या कुटुंबातल्या माणसाला, हे गुरुदेव कुटुंब आहे आपलं, काय नाही तुम्ही म्हणाल बा मी लहानुजी महाराजाचा अध्यक्ष आहो, कोणी म्हणून गुरुकुंजाचा मी सर्वाधिकारी आहो, कोणी म्हणून नाही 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 नाही, आपण एका दरबारातले कुठेतरी कोणी पानं आहेत, कोणी फुलं आहेत, कोणी फळं आहेत, कोणी फांद्या आहेत आणि कोणी मूळ मात्र मायबाई आहे हे विसरता कामा नये. एवढं बोलतो आणि माझ्या 2 शब्दाला विराम देतो. जय गुरु.
धन्यवाद आहे. गोपाल प्रसंगी श्री संत साहेब सयाजी महाराज बाबांनी आपले विचार व्यक्त केले. आता आपला आखरीचा टप्पा आहे. आता एकच आपलं
अरुण भाऊसाठी टाळी वाजवा.
हॅलो.
ह्या अरुण भाऊ आपल्या इथं संचलन करते, आमच्या परिसरात हे भागवताचार्य झाले, याच्यासाठी टाळी वाजवा. चार्य नाही, मी सांगतो फक्त अरुण भाऊ याच्यानंतर भागवताचार्य आणि रामायणाचार्य लिहायचं नाही, भागवत प्रवक्ता लिहायचं एवढं मात्र निश्चित सांगतो, कारण त्या चुका होऊन राहिल्या, कोणी काही लिहून राहिले, पण मी त्यांचं अभिनंदन करतो. मला खूप आनंद झाला का ज्या मंदिरात तमाशे होत होते त्यांचं भागवत होतो, ते आता 7 दिवस भागवत केलं, गाव जिंकून टाकलं. याच्याबद्दल मी लहान महाराजाची कृपा एवढं बोलतो.
दारा भाऊ केचे आमदार त्या ठिकाणी होते. चमत्कार असा झाला, मी कधी भागवत कथा केली नाही आणि मी म्हटलं वळ्या काय करायचं, आमचे आचार्य अत्रे बाबा ते गुरुवर्य ते बरे कथा किंवा कार्यक्रम करा, पण मी नाही केला. लहान माझे पावडे होते अध्यक्ष, त्यांच्या त्यामध्ये राहून त्यांनी मला या स्टेजचं प्राप्त करून दिलं. आचार्य अत्रे बाबा होते, पण मी गोष्ट घेतली नव्हती. 30 वर्षापासून लहानुजी बाबांची सेवा करतो, परंतु मात्र काळे महाराज देवस्थान आजनगाव इथली बाबांच्या दरबारात आली गेला भाव की नाही सांगायची आहे, मी म्हटलं सांगितले, ठरवलो, त्यांनी त्या ठिकाणी गेलो म्हणून मी जा आणि कृपा आणि कशा ऐकायचं आहे, नंतर अभंग होईल. त्याआधी एक सत्कार आहे. आमचे आदरणीय उत्पन्न बाजार समिती आर्वी सत्कार करायचा देवस्थान तो सत्कार करण्याकरता आमंत्रित करतो आपल्या टाकरखेडा येथील श्री संजय भाऊराव देशमुख यांना आमंत्रित करावा.
लक्ष्मण जे आदरणीय विधान परिषदेचे आमदार केशेदादा माननीय नितीनजी गडकरी साहेबांच्या विनंतीला मान देऊन CRP मधून 35 कोटी रुपये टाकरखेड धामती मंजूर करून आणले आणि तो पूल फार मोठा होणार आहे. आता सरळ असा हा हे सर्वांना सूचना देतो, आनंदाची गोष्ट आहे. तर यानंतर आमच्या संस्थांचे अध्यक्ष त्यांना अशी विनंती करतो की आपलं समारोप गोपाल.
हॅलो. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री समर्थ Lahanujimaharaj, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन. आज आपल्या या महाराजांच्या 142व्या जन्मदिनी या ठिकाणी आमच्या निमंत्रित शंकर महाराज या ठिकाणी हजर झाले, सयाजी महाराज या ठिकाणी आले आणि आमचे गोथे दादा ज्यांच्या रूपानं आपल्याला सगळ्यालाच पद्मश्री मिळालेली आहे, ते एकट्याला नाही मिळाली, आपल्या सर्व गुरुदेव शक्तीला मिळाली, फक्त त्यांच्या रूपाने मिळाली ती. हां, तर अशी ही सगळं मंडळी आणि आमचे छोटे भाऊ, त्यांनी मला सांगितलं मोठं भाऊ नाही म्हणायचं, छोटे भाऊ एका शब्दावर त्या यांनी आपल्याला कीर्तन करून दिलं. आणि या ठिकाणी उपस्थित सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि सर्व बंधू भगिनी सर्वांना माझा साष्टांग दंडवत. परंतु आपण सगळं ऐकलं, आता आपण थोडंसं व्यवहाराकडे वळूया. कारण हा जो तुम्हाला भव्य दिव्य तुम्ही सोहळा म्हणता, हा सोहळा तुमच्यामुळं साजरा झालेला आहे. आणि आपल्या म्हणून आपल्या संस्थांचे जे कार्य आहे, तुम्ही जे आमच्या संस्थांना जे आपण लहानुजी महाराजांना विश्वासानं जी देणगी देता त्या देणगीचा काय उपयोग होतो हे तुम्हाला माहीत व्हावं या दृष्टीनं तेव्हा त्याला, कारण भैयाजींनी मला सांगितलं होतं की आपल्या समारोपीय भाषणामध्ये तुमचे पैसे कसे खर्च होते हे तुम्ही सांगायचं, बाकी आपण बाकी सोडून द्यायचं या लोकांवर अध्यात्म. तर आपली सर्वात मोठी योजना आहे अन्नदान योजना. आज अन्नदान योजना 1988ला 1000 रुपयावर सुरू झाली होती. आत्ता या मागच्या महिन्यापर्यंत ही रक्कम आपली 6 कोटी 86 लाख रुपयावर पोहोचलेली आहे आणि अन्नदान घेणाऱ्यांची संख्या जवळजवळ 2 लाखापर्यंत गेलेली आहे. हा आमची सर्वात महत्त्वाची योजना आहे. दुसरा आमचं आहे, हे जे तुम्हाला बांधकाम दिसते याच्याकरता आम्ही 1100 रुपये गुरुदक्षिणा मागतो.
अजूनही आमचे 1001 रुपये आहे अन्नदानाकरता. ज्यांनी एकदा कोणी 1000 रुपये दिले आणि आपली अन्नदानाची तारीख दिली की त्याच्या नावाचं अन्नदान इथे चालू राहील जोपर्यंत मंदिर आहे तोपर्यंत. कारण ही 1000 रुपयाची रक्कम आम्ही खर्च करत नाही, ती बँकेत राहते, तिचं फक्त व्याज आम्ही वापरतो. हे भैयाजींनी सुरू करून दिलं 1988मध्ये. त्यांना त्याच्यावर ह्या डेव्हलपमेंट करता आपण मागितले 1100 रुपये गुरुदक्षिणा. ह्या गुरुदक्षिणेमधून तुम्हाला जे आता परिसराचं सौंदर्य दिसते सगळं त्याच्यामधून झालेलं आहे. आत्ता मागच्या वर्षी आपला हॉल, स्वयंपाकाचा हॉल हे झाला होता टिनाचा, म्हणून तो हॉल आपण करायला घेतला. त्याचं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन शंकर महाराजांनी केलं होतं. आमचे भानुदास महाराज होते, अंबादास महाराज होते, सयाजी महाराज तर असतातच आमच्यासोबत नेहमी, का त्यांच्या वडिलासारखा हक्क आहे. त्यांच्या याने सुरू झालेला पहिला हॉल आपला म्हणजे पहिला मत झाला आणि तो पुण्यतिथीच्या उत्सवामध्ये त्याचा आपण उद्घाटनसुद्धा केलं. अजून वरचे आमचे एस्टिमेट आहे, सर्वाचा दर्जा मिळवून दिला. नाही की आम्हाला माहिती आहे तुम्ही तुमचं काय दर्जा दिला करून केलेलं करतो. हो हो, मंदिरपासून तर नदीपर्यंत, नदीवरचा घाट, या दोन गोष्टी जरी केल्या तर तुमची नेहमी करता आठवण या ठिकाणी राहील. आणि म्हणूनच तुम्हाला मी त्यावेळच्या लग्नात म्हटलं की दादासाहेब तुम्हाला यावंच लागते म्हणून. हां, तो घोषणा केली म्हणून मी घोषणा करून टाकली. ते झालं म्हणजे आपल्या वर्धा नदीवर घाट होईल छानपैकी त्या ठिकाणी शकेल असं हे तिसरी योजना. लहानुजी महाराजांनी त्यांच्या बालपणी आपण गायी चारल्या, म्हणून आमच्याकडे गायी तेव्हाच आल्या. आज आमच्याजवळ गायीची संख्या 550. आत्ताच परवा दिवशी मुख्यमंत्री नंतर आपल्या मध्ये एका लोक सत्कार झाला आहे, ते परत बैल घातला. तर अशा प्रकारे आपण ते करतो. ते तुम्ही दिलेल्या 1001 रुपयाच्या गोसेवेमधून तर जो कोणी भक्त आम्हाला 3103 रुपये देतो, अन्नदान 1100 दक्षिणा आणि 1001 रुपये गोसेवा, तर आपण त्या गाईचं पालनपोषण करतो. आणि आपल्या महाराष्ट्रामधून गोवंश, गौरव गोवंशाचं म्हणून आपल्या मंदिराला मंदिर मिळालं आहे. आणि त्या दिवशी मी त्यांना सांगितले, मग ते मोठे अधिकारी काय आहे, तर त्या कृष्णाचा जी पाच आणलेली आहे ती आमची गाय आहे. त्यामुळे आम्हाला संवर्धन खात्याने हे तुम्हाला सांगायला पाहिजे होतं. अशा ठिकाणी या तीन योजना आहे. दुसरं आपण दिलेल्या देणगीमधून त्या ठिकाणी आपण असं दिलं आहे त्या ठिकाणी होते. एक्झाम्समुळं म्हणणं असं आहे की तुमचं हेल्थ, एज्युकेशन आणि पोल्युशन कंट्रोलवर काम झालं पाहिजे, त्याच्यावर आम्हाला खर्च दिसला पाहिजे. तर म्हणून आपण याच्यामध्ये हेल्थमध्ये दवाखाना सुरू केला. आता तुम्हाला माहीत आहे आपल्याकडे डॉक्टर लोकांची ते कमी नाहीच आहे, तरी पण आम्ही इथे दवाखाना सुरू केला. त्या फक्त 10 रुपये, म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये 10 रुपयाचं कुपन काढायचं आणि डॉक्टरला दाखवायचं, डॉक्टर त्याला चेकअपही करेल आणि मेडिसिन. त्याचप्रमाणे आमची डॉक्टर मंडळी 2 कॅम्प घेतात. या कॅम्पमध्ये जवळजवळ 500 ते 600 लोकांचा चेकअप होते आणि यांच्यासमोर आलेले सगळे या जवळजवळ 1.5 ते 2 लाखाचं मेडिसिन वाटलं जाते. आता परवाच्या हप्त्यामध्ये आम्ही एक डोळ्याचा कॅम्प घेतला, त्याच्यामध्ये 220 लोकांचे डोळे तपासून घेतले आणि 41 लोकांच्या शिवाय ऑपरेट करू आणि आपण हे काम करतो. मग आपलं एज्युकेशनमध्ये आपण काय करतो, आपण ग्राम भागात आहोत, आणि ग्रामीण दाखवतो आम्ही झालो ॲग्रिकल्चरमधूनच रिटायर झालो आहे. आणि आपल्या इथं स्वामीनाथन साहेब येऊन गेले होते आणि त्यांनीसुद्धा आपल्याला देणगी दिली होती. त्यांच्या नावाची आपल्या इथे एक इमारत आहे, स्वामीनाथन प्रशिक्षण शाळा. मग वर्षाच्या 2 प्रशिक्षण घेतो आम्ही शेतकऱ्याकरता आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. आणि एक नवीन आपण 3 वर्षापासून सुरू केलं आहे. आपण जे होतकरू विद्यार्थी आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटते की आपण काहीतरी मोठं व्हावं, त्या विद्यार्थ्यांची 40 विद्यार्थ्यांची राहण्याची, जेवणाची आणि अभ्यासाची व्यवस्था आपण केली. पूर्ण लिटरेचर आपण त्यांना उपलब्ध करून दिलं. स्वामीनाथन फाउंडेशनचा हॉल त्यांना अभ्यास करून दिला. आणि अभिमानानं सांगावं असं वाटतंय की आज आमचे 44 विद्यार्थी ऑफिसर आहे, गेले मिलिटरीमध्ये गेले 2 विद्यार्थी. म्हणजे अशा प्रकारचं ते एक आपण एज्युकेशन काम करतो. मग पोल्युशन कंट्रोल, पोल्युशन कंट्रोलमध्ये काय करायचं तर आम्ही केलं आपल्या गाईच्या शेणापासून 110 घनमीटरचा बायोगॅस प्लांट केला. त्याच्यापासून मिळणाऱ्या गॅसवर आपला रोजचा स्वयंपाक होतो. त्याच्यामुळे वर्षात ते 3 ते 4 हजार टन चे झाडं टाकणं बंद झाले, हे पोल्युशन कंट्रोल झालं. नाही तर आपण इलेक्ट्रिसिटी निर्माण केली आणि उरली जी स्लरी आहे त्याच्यापासून उत्कृष्ट प्रकारचा आपण सेंद्रिय खत तयार झालं आपल्याजवळ. म्हणून आपली जी चिखल शेती आहे त्या शेतीमध्ये कीटकनाशक तयार ते वापरत नाही आणि आपलं स्वतःचं बियाणं जे स्वामीनाथ साहेबांचं म्हणलं होतं का स्वतःचं वापरा, शाश्वत जमीन करा. आपल्या इथं भाषण देऊन गेले होते ते आणि त्याच्यावर काम केलं ते आपण या ठिकाणी एवढ्यासाठी सांग की प्रत्येकाने हे नुसतं ऐकायचं नाही, इथे येऊन पाहायचं, हे सगळे प्रयोग पाहायचे आणि ते प्रयोग जर आपल्यामध्ये तर आपल्याला कसं काढावं पाहतो बोलला की आपल्या आत्महत्या. मी तुम्हाला बोललो होतो की दादासाहेब एक दिवस मला पडला त्या खेड्यापाड्यात जाऊन फक्त हा संदेश तुम्ही त्यांना द्या आणि त्यांना असं काय करायचं खेळला या Lahanujimaharaj दर्शन घ्या, कसं काम होते ते पहा, त्यांचा आशीर्वाद घ्या, तुम्हाला आत्महत्या करायचं कामच पडणार नाही. अशी आपल्या अनेक योजना आहे आणि या सगळ्या योजना येणाऱ्या देणगी हे सगळ्याचा आपण सर्व लोकांना आपला आभार मानतो. आपला
हॅलो.
तो ज्या ज्या या कार्यक्रमाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या एवढा छान ज्या काठोकर साहेबांनी टाकून दिला ते आणि त्यांचा विशेष की ते फक्त आणि समाज घेतात, बाकी काही नाही. असे नंतर आमच्यातले गुरु नंतर वारी मदत केलं आणि गावात स्वतः तर सर्वांच्या वतीने आभार मानतो. आभार नावाने हजर आणि विशेषतः आपण लोक संस्था आणि आभार मानतो. त्यांनी एका शब्दाला या लागते म्हणून ते आले. महाराज आले एक शब्दावर आभार मानतो आणि नंतर पुढच्या कार्यक्रमाला करू.
कॅबिनेट त्यांनी अनुमती देऊन हेही आपलं अधिष्ठान आहे, आपलं अधिष्ठान आहे. यावरील ही विनंती 35 कोटी रुपयांनी मंजूर केले म्हणून त्याला मी विनावानं एक मात्र आपण पाठवलं आहे. धन्यवाद.
नंतर गोपाल
विशेष माहिती तुम्ही चिपळूण सर्व सुखिना संतु, सर्वे सर्वे भद्राणि पश्यन्तु. ओम शांती. धन्यवाद.
खाली अभंग होईल, मार्ग होईल. आता गेलो.
लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या भरीवाया, जगाच्या कल्याणा भरीवायदा, लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा. भूतले कलाहण्या शब्द उच्चारी, भूतले कलाहण्या शब्द उच्चारी, जगास दाविते अवतारेश्वरी, जगास दावितो अवतारेश्वरी, जगास दावितो अवतारेश्वरी, जगास दावितो अवतारेश्वरी. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा. दास गोविंद म्हणे करावे कल्याण, दास गोविंद म्हणे करावे कल्याण, धरावे चरण होऊनिया लीन, धरावे चरण होऊनिया लीन, धरावे चरण होऊनिया लीन, धरावे चरण होऊनिया लीन. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा.
जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबा चाले कायदा, बाबा चाले कायदा. ओम लहान लहान नमः नमो नमो ओम लहान नमो नमः श्री लहान नमो नमः जय लहान नमो नमः ओम लहान नमो ओम लहान नमो नमः श्री लहान नमो नमः जय लहान नमो गुरु लहान नमो नमः ओम लहान नमो नमः श्री लहान नमो नमः जय लहान नमो नमः गुरु लहान नमो नमः ओम लहान नमो श्री लहान नमो नमः जय लहान नमो नमः गुरु लहान नमो नमः
हॅलो हॅलो हॅलो. साध्या याच्यात
पारंपरिक पारंपरिक.
चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, गोपाळाची दाटी, चला बाई पांडुरंगे. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, मांडियेला काला भोवती गोपाळाची दाटी, लुकल्या नारी नरल्या अवघ्या पशुयारी,
सुखाची कंडी.
मनी सुख वाटे देखोनिया, देखोनिया मना.
जय जय हरी, जय जय.
आरती.